बोला.
माझं नाव Santosh Deshpande, मी शेवगावमधून आलो. माझं वय अठ्ठेचाळीस आहे. मला दोन वर्षापासून डाव्या साईडचा हातामध्ये फार अचानक खूप वेदना यायच्या. अनेक ठिकाण दाखवलं, बऱ्याच जणांनी आम्हाला ऑपरेशन सल्ला दिला, परंतु आम्ही ते जरा नाही हो नाही करतो. ज्यावेळेस आम्ही डॉक्टर गुप्ते साहेबाकडे आलो, त्यांनी मला जेव्हा त्यांनी सांगितलं की बॉस तुम्ही मला शंका दूर करा.
मला माझा फक्त हे सांगायचं आहे की जे मानेची गादी सरकली तर हाताला वेदना होतात आणि कमरेची गादी सरकली तर पायाला वेदना होतात. त्यांच्या साहेबांचं काय होतं, गादी सरकल्यामुळे हाताला वेदना व्हायचे. त्यांचं इथनं पुढून ऑपरेशन केलंय, दुर्बीणसारखी पद्धतीने ऑपरेशन केलं, एक पण टाका नाही. ऑपरेशन करून त्यांना इमिजिएट बरं वाटलं, लगेच बरं वाटलं. ऑपरेशन करून तुमच्या हाताचा त्रास लगेच बरा झाला, अर्धा तासात तुम्ही चालू शकले.
अर्धा तासात. हां, हो, एकदम ओके, एकदम.
कसं चाललं जरा दाखव ना. व्हेरी गुड, छान. म्हणजे दुर्बीण पद्धतीने त्यांची गादी बदलण्यात नवीन टाकण्यात आली. हात वर खाली करा, कुठेही हात पायाला कमजोरपणा नाही, विकनेस नाहीये, पॅरालिसिस नाहीये, हे मला दाखवायचे. आणि एक पण टाका नाही कुठेही, म्हणजे डायरेक्ट जसं जेव्हा त्यांची पट्टी काढणार, डायरेक्ट काढणार, टाकाही नाहीये. आनंद वाटते.
एकदम एकदम खूप आनंदी आहे.
चल, ओके ओके. जसं बाकी लोकांना गॅरंटी दिली होती, जसं बाकी लोकांना गॅरंटी दिली होती की ऑपरेशन फेल होत नाही, तुमचं ऑपरेशन फेल होणार नाही, रिस्क काय नाही आहे, तुम्हाला तसं सांगितलं होतं ऑपरेशन आणि तसे तुम्हाला रिझल्ट चांगले भेटले.
सांगितलं हो, सांगितलं अगोदर सगळं. हो, एकदम व्यवस्थित आले.
ओके.